नमस्कार friends, माझं नाव सरिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे 10 हायजिनिक टिप्स, ज्या सवयी अतिशय छोट्या छोट्या आहेत तरीसुद्धा त्या तुमच्यासाठी लाईफ चेंजिंग ठरू शकतात. तर चला सुरू करूया.
टिप नंबर
नंबर 1, तुम्हाला तुमचा ब्रश दर आठवड्याला स्वच्छ करायलाच हवा. I know it is common sense, but तुम्हाला तुमचा ब्रश कधीच डर्टी दिसत नसेल, पण त्याच्या ब्रिसल्समध्ये खूप सारा बिल्डअप हा लपलेला असतो. विचार करा, तुम्ही तुमचे हेअर्स ब्रश करताय आणि त्यामध्ये खूप सारा ऑइल, स्टायलिंग प्रोडक्ट्स आणि डेड स्किन सेल्स हे ट्रान्सफर होतं आणि ओव्हर the time त्यामध्ये खूप सारा गंक जमा होतो आणि परत जेव्हा तुम्ही ब्रश करता तेव्हा हा सारा गंक जो आहे, हा सारा बिल्डअप जो आहे तो पुन्हा केसांमध्ये जातो. तर एक स्वच्छ ब्रश जर तुम्ही नवीन धुतलेल्या केसांमध्ये वापराल तर तुमची केसही जास्त काळ स्वच्छ राहतील आणि जास्त ब्रेकेजसुद्धा होणार नाही. जर तुमच्याकडे लाकडी कंगवा असेल तर तुम्ही डायरेक्ट त्याला पाण्यामध्ये टाकून धुवू नका, तुम्ही ओल्या फडक्याने त्याला साफ करा. जर तुम्ही दर हप्त्याला तुमचे हेअर ब्रश हा स्वच्छ ठेवला तर तुमचे नक्कीच हेअर्स आणि स्कॅल्प हे हेल्दी राहतील. टीप नंबर 2, तुमच्या बाथरूममधला लुफा दर महिन्याला बदला. लुफा हा तुमच्या त्वचेमधला डर्ट आणि डेड स्किन रिमूव्ह करण्यासाठी बनवलेला आहे, पण ॲक्च्युअलमध्ये बाथरूममध्ये ओल्या आणि उबदार वातावरणामध्ये लुफामध्ये खूप सारे बॅक्टेरियाज, मोल्ड आणि ईस्ट तयार होतं. तर जर का तुम्ही natural plant based loofah use करत असाल तर तो तुम्ही दर 3 ते 4 महिन्याला बदली करा आणि जर का तुम्ही सिंथेटिक लुफा यूज करत असाल तर दर 4 ते 6 महिन्यांनी बदली करा. आणि जर तुम्हाला हायजिनिक पर्याय हवा असेल तर तुम्ही सिलिकॉन स्क्रबर हा लवकर सुकतो, लवकर साफ होतो आणि तो जास्त काळ टिकतो. टीप नंबर 3, हँड क्रीम वापरायला सुरुवात करा. आपण हाताने बरेच काही गोष्टी करत असतो डे टू डे लाईफमध्ये, जसं की कुकिंग, वॉशिंग, टायपिंग एक्सेट्रा. पण आपले हात हे लवकरच एजिंग किंवा ड्रायनेस, क्रॅक्स हे दाखवायला सुरुवात करतं, कारण की आपण जे सोप वापरतो हँडवॉश करण्यासाठी, विशेषतः अँटीबॅक्टेरियल सोप्स, त्यामुळे नॅचरल ऑइल हटतं. तर यासाठी काय करायचं, तर तुम्ही बाथरूममध्ये एक हँडक्रीमची बॉटल आहे ती ठेवा किंवा तुमच्या बॅगमध्ये ट्रॅव्हल साईज बॉटल कॅरी करा. जर तुम्ही नेहमी वापरलं तर हँडक्रीममुळे तुमची त्वचासुद्धा मऊ होईल.
टिप
टिप नंबर 4, केस नियमित ट्रिम करा. केस जर का तुम्ही नियमित ट्रिम केली तर ती वाढणार नाही आहे, ते एक मिथ आहे, केस वाढत नाहीत त्याने, पण तुमच्या केसांचं स्प्लिटिंग थांबेल, त्यामुळे तुमची केस हेल्दियर आणि फुलर दिसतील.
टिप
नंबर 5, तुमचा पिलो केस तुम्ही दर आठवड्याला धुवा, महिन्याला नाही, कारण की तुमच्या पिलो केसमध्ये oil, bacteria, sweat, dead skin cells हे जमा असतं आणि त्यामुळे ॲक्ने होऊ शकतात. आयदर तुम्ही वीकली धुवा किंवा 2 पिलो केसचे सेट रोटेट करून वापरा. आणि तुम्ही झोपण्याच्या किमान 2 तास आधी तुमचं स्किन केअर रुटीन आहे ते करा, जेणेकरून तुमचं जे स्किन केअर प्रोडक्ट आहे ते तुमच्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होईल, पिलो केसवरती नाही उतरणार. आणि आपण दररोज किमान 6 ते 8 तास झोपतो आणि तेवढे तास आपल्या स्किनचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट हे पिलो केससोबत होत असतं, म्हणून पिलो केस हे स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे आपल्या चांगल्या त्वचेसाठी. टीप नंबर 6, चेहरा तुम्ही पॅट करून वाळवा, रब करू नका. जर का तुम्ही टॉवेल तुमच्या चेहऱ्यावरती जोरजोरात रब करून तुम्ही जर का चेहरा वाळवत असाल तर तुमच्या स्किनला त्रास होतो. विशेषतः जर का तुमची सेन्सिटिव्ह किंवा ॲक्नेप्रोन स्किन असेल तर इरिटेशनसुद्धा होऊ शकतात. तर तुम्ही स्वच्छ टॉवेल हलक्या हाताने चेहऱ्यावरती तुम्ही प्रेस करत तुमचा चेहरा हा वाळवायचा आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही 2 टॉवेल्स यूज करा, एक तुम्ही फेस टॉवेल यूज करा आणि एक बॉडी टॉवेल यूज करू शकता. टीप नंबर 7, सनस्क्रीन वापरा. जर का तुम्ही सनस्क्रीन यूज केलं नाही तर तुम्हाला सनबर्न किंवा रिंकल्स होऊ शकतात. तुम्हाला डेली बेसिसवरती सनस्क्रीन वापरायला हवं. तुम्ही इनडोअर असाल किंवा आउटडोअर, उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यातसुद्धा तुम्हाला सनस्क्रीन वापरायचं आहे. आणि हो, सनस्क्रीन लावताना फक्त तुम्हाला चेहऱ्याला सनस्क्रीन नाही लावायचे, तर तुम्हाला नेक एरियालासुद्धा सनस्क्रीन लावायचं आहे, कारण मानेलासुद्धा आपल्या टॅनिंग होऊ शकते. टिप नंबर 8, आय मेकअप हलक्या हाताने रिमूव्ह करायचा आहे. तर आपल्या डोळ्याभोवतालची जी स्किन असते ती खूपच डेलिकेट आणि सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे आपल्याला अजिबात रगडून मेकअप नाही काढायचा आहे, त्यामुळे रेडनेस किंवा इरिटेशनसुद्धा होऊ शकतं. जर का हेवी आय मेकअप केलेला असेल तर ऑइल बेस्ड रिमूव्हर यूज करू शकता किंवा कॉटनचं पॅड तुम्ही प्रेस करून हलक्या हाताने रिमूव्ह करू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा, आय मेकअप अजिबात रगडून काढायचा नाही.
टीप नंबर 9, शूज वापरून झाल्यानंतर त्यांना थोडा वेळ हवेत ठेवून द्या. जर यूज केलेले शूज हवेमध्ये नाही ठेवले तर त्यामध्ये बॅक्टेरिया जमा होतो आणि खूप दुर्गंध पण येते. फक्त 2 मिनिटाच्या ह्या सवयीमुळे शूजमधील ओलावा आणि घाम दोन्ही निघून जाईल आणि तुमचे पाय आणि शूज दोन्ही फ्रेश राहतील. टीप नंबर 10, फोन नेहमी सॅनिटाईज करा. तर आपल्या फोनवरती भरपूर डर्ट असतं, आपण फोन हातामध्ये कॅरी करतो, किचन काउंटर टॉप, बाथरूम किंवा सिंक एरियामध्ये सुद्धा, सिंक एरियाजवळसुद्धा आपण कॅरी करतो. तर असं डर्ट असलेला फोन जर आपल्या त्वचेच्या संपर्कामध्ये आला तर रॅशेस होऊ शकतात, इन्फेक्शन होऊ शकतं. तर हे टाळण्यासाठी तुम्ही फोनची जी स्क्रीन आहे ती मायक्रोफायबर टॉवेलने स्वच्छ करा किंवा वाईप्सने सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता. तर अशा काही सिम्पल हॅबिट्स आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्यावरती तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. जर तुम्ही पण डेली लाईफमध्ये असे काही ॲक्शन्स करत असाल ज्यामध्ये तुम्हाला स्मॉल एफर्ट्स आणि बिग इम्पॅक्ट दिसत असेल तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.